मारुती प्रसन्न हर्डी या संघाकडून प्रथम गोलंदाज कोणी कोणाच्या हाती पहिला चेंडू सोपवला जातोय? पहिला येणारा गोलंदाज यश हातनकर, एक सुंदर असा गोलंदाज, एका अचूक टप्प्यावरती तो गोलंदाजी करतो आणि चेंडू टाकतो. पहिल्या चेंडूवरती स्वतःचा संघाचं खातं खोलतो सौरभ. एक सिंगल धाव मिळते. पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करणार ओंकार. सुंदर असा चेंडू, चेंडू का बॅटच्या टप्प्यात येत नाही, परंतु एक धाव मिळते. धावसंख्या होते ती दोन. एका अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करतोय तो यश. बघूया यश आपला गोलंदाजीमध्ये यश मिळवतो का? आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण केलं जातं गौरवकडून. तीन धावा तर रोखून ठेवतो, एक धाव मिळते. एका धावाने संघाची धावसंख्या होते ती तीन. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, एक धाव मिळते. फलंदाज सर्कल बाद होऊ शकला असता, परंतु चेंडू मैदानात पडतो. धावसंख्या एक ने भर पडते. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण केलं जाते. एक धाव मिळते इथे. एका धावाने संघाची धावसंख्या एक भर पडते. धावसंख्या होते ती पाच. सुंदर अशी गोलंदाजी करतोय तो यश. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि जोरदार फटका मारलाय. पंचांनी आपला निर्णय कळवायचा आणि फलंदाज बाद होतो. पहिला धक्का बसतोय तो शिवशक्ती पन्हळे या संघाला ओंकारच्या रूपात. आता मात्र मारुती प्रसन्न हर्डीचा संघ काहीसा खुश होताना त्याची जागा घेण्यासाठी आला होतो राकेश. ओंकारची जागा घेण्यासाठी आला तो राकेश आणि गोलंदाज असणार आहे तो सुमित चोरगे. पाहूया आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतोय. पहिला चेंडू अवांतर, एकदा मिळते. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ज्या खुर्च्या बाहेर घेऊन बसले त्यांनी आतमध्ये बसायचं. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्या रोखून ठेवण्याचा प्रयत्न करतोय सुमित. पाहूया आपल्या संघासाठी किती धावसंख्या रोखून ठेवतोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करणार, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि चेंडू जातोय सीमारेषा पार, चौकार.
या चार धावांनी संघाची धावसंख्या होते ती एक बाद दहा.
वो एक दिखते गाड़ी उधर बैठा था मैं, वो गाड़ी के पास मैं
शुभम जोगले आतमध्ये बसायचं, करून जोगले. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, सामन्याला सुरुवात होते आणि चेंडू निर्धाव जातोय. यष्टीरक्षक सुंदर क्षेत्ररक्षण करतोय. धावसंख्या रोखून ठेवण्याचा प्रयत्न केला जातो इथे. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, स्वतः चेंडू अडवतोय. इथे एक धाव घेण्यात यश येतोय.
जरा अजून फास्ट गेला असता
धावसंख्या होते ती अकरा.
बिबट्याच्या फास्ट तोंडात आणि नाही बघ. मेरे खडे ते
पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि एक चौथी धाव घेतली जाते. संघाची धावसंख्या होते ती बारा.
फोकस फोकस इकडे फिरलाय.
दुसऱ्या षटकातील काही चेंडू शिल्लक. पुन्हा एकदा पंचांचा अवांतरचा इशारा, एक धाव मिळते. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, एक धाव मिळते. दरम्यान दुसरं षटक संपतंय. दोन षटकाखेरीज संघाची धावसंख्या ती चौदा. मारुती प्रसन्न हर्डी या संघाकडून विचार केला तर पहिल्या गोलंदाजीमध्ये पाच धावा खर्च केला तर यशने, दुसऱ्या गोलंदाजीमध्ये नऊ धावा खर्च केला सुमितने. पहिला टाइम ऑफ घेतला जातोय शिवशक्ती पन्हळे या संघाकडून.
मुन्ना को फोन कर, मुन्ना आएगा खेलने का. रेरा जल्दी सुनता रे.
तिसरा षटक घेऊन आला तो आर्यन,
नाही हो, जाऊ दे, नंतर करूया मग.
उत्कृष्ट असा गोलंदाज
हा बर.
आणि गोलंदाजीसाठी सज्ज. एक धाव मिळते. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, धावसंख्या होते ती पंधरा.
ये रखे मार अरे वो समीर के पास उसका मोबाईल लेने का था, डेमो का, डेमो का.
पंचांचा अवांतरचा इशारा येतोय. धावसंख्या सोळा. पुन्हा एकदा पुढे जाऊन जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न. सुंदर क्षेत्ररक्षण सुमित चेंडूवरती येतोय. एक धाव मिळते. धावसंख्या होती ती सतरा. पुन्हा एकदा आर्यन पुढे जाऊन चेंडू मारण्याचा प्रयत्न होता. धावसंख्या झाली ती अठरा. आर्यन दडारसाठी एका विकेटसाठी शंभर रुपयांचं बक्षीस आले ते अनिल दडारकडून. एक धाव मिळते. पुन्हा एकदा तिसऱ्या षटकातील काही शेवटची चेंडू शिल्लक असताना जोरदार तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण केलं जात आहे. धावसंख्या पोचून राहिली ती वीस. पाहूया आरडी या संघाकडून चौथं षटक कोणाच्या हाती सोपवलं जातोय. गौरव सातोपे. नवीन आलेला गोलंदाज गौरव, मारा करणार सौरभ. पहिला चेंडू काहीच गटाचं क्षेत्ररक्षण करताना यष्टी रक्षक. दोन धावा मिळत आहेत. धावसंख्या होते ती बावीस. पुन्हा एकदा पुढचा चेंडू जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, तितकंच चेंडू जातो सीमारेषा पार. कणकणी चौकार. या चार धावांनी संघाची धावसंख्या होते सव्वीस. आता मात्र फटकेबाजीला सुरुवात होताना आपल्याला सौरभ कडून दिसतोय. पाहूया तो आपल्या संघासाठी किती रनांचा रणसंग्राम रचतोय. पुन्हा एकदा गौरव मारा करणार सौरभ. गौरवचा पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि हा थोडासा गच्चा क्षेत्ररक्षण इथे होतोय आणि चार धावा मिळतात. चार धावांनी संघाच्या धावसंख्येत भर पडते ते तीस.
हॅट्रिकचा चान्स सौरभला.
मला तेवढा देणार, तेवढा ऑर्डर देणार का?
ऑर्डरचा विषय नाही, आपले पण व्ह्युअर्स वाढले ना.
तसा काय विषयच नाही तो.
विषय नाही तो, हे हरला तर हे लावला.
तुम्ही तुम्ही पैसे द्याल तर मी काम करेन. मग ते कुठून देणार?
व्ह्युअर्स पण आपले वाढले.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज.
माझे भरपूर आहे.
जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, एक धाव मिळते.
ते झाला
धावसंख्या होते ती
त्याचाच फायदा उचलायचा.
एकतीस.
आपल्याकडे कोण नाही एवढा देत.
आता किती
परवा आता तीन दिवस होते उन्हाळ्यावर साठ हजार रुपये घेतला. आपल्याकडे देतो
पुन्हा एकदा पुढचा चेंडू, एक धाव मिळते.
बाहेरचा आला तर बाहेरचा
हे किती होते व्ह्युअर आपले, फॉलोअर्स किती होते त्याचे?
कोणते त्याचे जरी
धावसंख्या होते ती बत्तीस.
बघणार किती जण असतात, जेमतेम दीडशे दोनशे.
शेवटच्या षटकातील काही चेंडू शिल्लक असताना
आता जेवढे मला माहिती आहे आता बा आमच्या गावात आहे बा ओळखीचे.
धावसंख्या बत्तीस आणि पुन्हा एकदा पंचांचा अवांतरचा इशारा इथे होतो, एक धाव मिळते.
चटणी पेमेंट रुपये गेली.
अवांतर संख्येने भर पडते. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, तितकंच क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवतो प्रसाद दलाल, एक धाव मिळते. धावसंख्या होती ती चौतीस.
अरे इधर लोक कोणते पैसे
राख्या बरोबर आहे, खेळतो बरोबर आहे.
पैसे पैसे
पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पुढे जाऊन जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता आणि
गोव्यात चल गोव्यात.
बाहेर काय येतोय?
पंचाने आपला निर्णय कळवायचा आहे, किती धावा आहेत आता.
ए रा- राकेश.
किती करायचे आहेत?
पण हे रांडे फाटी कसे घेता?
इथे फलंदाज बाद होतो. धावसंख्या होती ती जिंकण्यासाठी पस्तीस धावांचं लक्ष ठेवले ते मारुती प्रसन्न हर्डी या संघाला. यानंतर होणारा सामना शिवस्पोर्ट ढोकेश्वर वर्सेस नवलादेवी तळवडे दोन्ही संघाच्या संघनायकांनी नोंद घ्यायची आहे. यानंतर होणारा सामना न-, नवलादेवी तळवडे वर्सेस शिवस्पोर्ट ढोकेश्वर.
आणि यांच्याकडे रत्नागिरी
पुन्हा
जिंकण्यासाठी पस्तीस धावांचं लक्ष ठेवले ते शिवशक्ती पन्हळे या संघाने. पस्तीस धावांचा पाठलाग करताना मारुती प्रसन्न हर्डी हा संघ. या संघाकडून येणारे प्रथम सलामीवीर स्ट्राईकला येतो अभिनंदन, नॉन स्ट्राईकला येतो प्रसाद जडार. दोन्ही आक्रमक असे फलंदाज, त्यांचा विचार केला तर एक हाती सामना जिंकू शकतात. पाहूया आपल्या संघासाठी कशी फलंदाजी करतात.
मी सोम भाजकर आणि
गिर गिर के मरेंगे ना.
नवीन आलेला गोलंदाज राकेश, एक धाव मिळते, स्वतःजवळ संघाचं खातं खुलतोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करणार प्रसाद, चेंडू हवेवर कटवतो, चेंडू निर्धाव जातोय, धाव संख्या मात्र आहे तिथेच. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पंचांचा अवांतरचा इशारा, एक धाव मिळते, धाव संख्या होते ती दोन. जिंकण्यासाठी पस्तीस धावांचं लक्ष ठेवले होते पाठलाग करताना मारुती प्रसन्न हर्डी हा संघ. पुन्हा एकदा पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न होता, एक धाव मिळते, धाव संख्या होते ती तीन. सुंदर अशी आता गोलंदाजी करतोय तो गोलंदाज, पुन्हा एकदा एक धाव मिळते, धाव संख्या होते ती चार. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण केलं जातंय, एक धाव मिळते, धाव संख्या होते ती पाच. सुंदर गोलंदाजी करत होते राकेश.
अरे मस्त नव्हे.
भैया वाह, तू क्या हो तू?
बघ बघ तरी कसं आहे माया, बघ बघ.
हाँ, सुनीत कधी भैरा काय झालं तुझा?
अरे बघ बघ तरी.
पहिल्या षटकातील काही चेंडू शिल्लक आणि एक धाव मिळते. दरम्यान पहिले षटक संपतंय. पहिल्या षटकाअखेरीस संघाची धावसंख्या ती सहा.
मायावर बोलत नाही अंड्या परत हाणले का.
नवीन आलेला गोलंदाज सौरभ, पहिला चेंडू आणि जोरदार फटका कटवला जातो. तितकं सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला इथे बघायला भेटतंय. तीन धावा रोखून ठेवतोय, अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण करतोय. एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती सात.
मया कोण आहे? मया कोण? हा
पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि सुंदर क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु नशिबात असतं तेच होतं. इथे मात्र चेंडू सीमारेषा पार जातो. या चार धावा मिळतात. धावसंख्या होते ती अकरा. आता मात्र प्रसाद फटकेबाजी करायला सुरुवात करतोय. पुन्हा एकदा पुढे जाऊन जोरदार मारण्याचा प्रयत्न, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण केलं जातं आणि एक धाव मिळते इथे. एका धावेने संघाची धावसंख्या होते ती बारा.
मया दाखवा सांगतोय.
पहिल्या षटकामध्ये सहा धावा झाल्या होत्या. आता मात्र इथे तीन चेंडूवरती सहा धावा खर्च करतोय सौरभ.
तुला बघतायत ना? अदनान खलिफे.
दुसरं षटक चालू असताना मारा करणार अभिनंदन आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता आणि हा कणकणीत चौकार. धावसंख्या पोचून राहिली ती सोळा. सुंदर अशी फटकेबाजी बघायला भेटते आपल्याला हर्डी या संघाकडून. अभिनंदन आणि प्रसाद.
हा ना, ये मैं इधर आहे.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू, एक धाव मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या होते ती सतरा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न होता आणि थोडासा यष्टीरक्षक चुकतोय, नाहीतर फलंदाज बाद होऊ शकला असता. एक धाव मिळते. धावसंख्या होते ती धावसंख्या होते अठरा. जिंकण्यासाठी बारा चेंडू आणि सतरा धावांची आवश्यकता आहे ती मारुती प्रसन्न हर्डी या संघाला. पहिला टाइम अप घेतला होता मारुती प्रसन्न हर्डी या संघाकडून.
बारामध्ये किती बोलला?
जर हा सामना आपल्या विचारात घालायचा असेल तर फटकेबाजीची गरज.
सुरू असलेला सामना दोन्ही संघांसाठी अतिशय महत्वाचा असा सामना. जो जीतेगा वही सिकंदर होगा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू फलंदाजावर आदळतोय. धावसंख्या होती एकोणीस. पुन्हा एकदा पुढे जाऊन जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि त्यांचा अवांतर घोषित करतायत. यष्टीरक्षक मात्र आपली कामगिरी चोख बजावतोय. एक धाव मिळते इथे. धावसंख्या होते वीस. आता मात्र आलाय तो सर्वेश,
हे बॉल काउंट
आक्रमक असा फलंदाज. प्रसादची जागा घेण्यासाठी आलाय तो सर्वेश.
हो सर, बॉल काउंट ना.
तिसऱ्या षटक चालू असताना पहिल्या चेंडूवरती चौकार लगावतो तो सर्वेश चोरगे. सुंदर अशी फटकेबाजी करतोय. आता मात्र जिंकण्यासाठी दहा चेंडू आणि अकरा धावांची गरज. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, परंतु एक धाव मिळते इथे. धावसंख्या होते ती पंचवीस. सुंदर अशी फटकेबाजी बघायला भेटे भेटली आपल्याला सर्वेश कडून.
पुढच्या वर्षी करणार,
आल्या आल्या चौकार मारून तो सुरुवात करतोय.
पुढच्या वर्षी प्रोफेशनल करणार. झालं मटेरियल झालं, फक्त कॅमेरा घ्यायचा आहे.
पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज आहे तो ओंकार. अभिनंदन मारा करणार, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता आणि चेंडू जातो सीमारेषा पार, चौकार. काहीसं थोडं खराब असं क्षेत्ररक्षण करतोय शिवशक्ती पन्हळे या संघाकडून.
कसा होतो एडिटर
धावसंख्या होते ती एकोणतीस.
हा करतो.
एडिट करतात कसं माहिती आहे का, प्रोफेशनल आपण जेवढा करणार ना व्ह्युअर्स पण वाढणार, बरोबर.
जिंकण्यासाठी सहा धावांची आवश्यकता आणि
मी तर सेटअप बसवतो आहे आणतो आहे, फक्त कॅमेरा आहे आणि एक फायनल डे आहे ना,
हम्म.
एक धाव मिळते.
माणूस नाही माझ्याकडे,
धावसंख्या होती ती तीस.
नाही ते कसं माहिती आहे, आपल्याला दोघं तिघं तरी बरोबर की नाही,
पुन्हा एकदा पंचांचा अवांतरचा इशारा इथे मात्र एक धाव मिळते.
करणार पण.
कमीत कमी तीन बरोबर की नाही.
धावसंख्या होते एकतीस. हर्डी संघ थोडा थोडा विजयाच्या दिशेने जाताना.
रिव्ह्यू वगैरे ठेवलात ना म्हणजे, हा तेच म्हणजे कसं माहिती आहे का, तुम्हाला तसं प्रॉफिट तुम्ही बोलून म्हणजे आपल्याला एवढं एवढं द्या, बरोबर, तरच लावतो.
हा हे पण आहे, रिप्ले पण आहे.
पस्तीस धावांचं लक्ष ठेवलं होतं ते शिवशक्ती पन्हळे या संघाने. पाठलाग करताना मारुती प्रसन्न हर्डी संघ पोचून राहिला तो
हो
एकतीस वरती आणि आता
आपण पण
खणखणीत चौकार आणि हा सामना मारुती प्रसन्न हर्डी हा संघ विजय होतो. अभिनंदनचं आणि सर्वेच
बाजू मी
करावं तेवढं कौतुक कमीच म्हणावं लागेल. आता होणारा
त्यांचे कॉस्ट पण लय आहे.
एकाहत्तर हजार
हम्म. तेच.
आता डान्स डान्सचं सादरीकरण करणार आहेत. डान्स झाल्यावर होणारा सामना शिवस्पोर्ट ढोकेश्वर वर्सेस नवलादेवी तळवडे. दोन्ही संघाच्या संघनायकांनी नोंद घ्यायची आहे. आता झालेला शिवशक्ती पनवेल वर्सेस मारुती प्रसन्न हर्डी या झालेल्या मॅचचा मॅन ऑफ the match दिला जातो तो यश हातनकर याने सुंदर गोलंदाजी केली होती. एक विकेट आणि फक्त पाच धावा खर्च केल्या होत्या. सहा चेंडूमध्ये त्याने पाच धावा खर्च केला आणि एक विकेट घेतली होती. तो यश हातनकर.
शिवस्पोर्ट ढोकेश्वर आणि कोणाच्या नवला देवी ना?
डान्स झाल्यानंतर होणारा सामना नवलाई नवलादेवी तळवडे वर्सेस शिवस्पोर्ट ढोकेश्वर. दोन्ही संघाच्या संघनायकांनी नाणेफेकसाठी ट्रॅव्हलिंग बॉक्स जवळ यायचं आहे. अक्षय पडाळ.